नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती लासलगाव आवक 466 क्विंटल, कमीत कमी 3000, सरसंद्र 4020, जास्तीत जास्त दर 4066 रुपये क्विंटल. बाजार समिती शहादा आवक 4 क्विंटल, कमीत कमी 3851, सरसंद्र 3851, जास्तीत जास्त दर 3940 रुपये क्विंटल. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक 9 क्विंटल, कमीत कमी 3500, जास्तीत जास्त दर 3850 रुपये क्विंटल. बाजार समिती चंद्रपूर आवक 80 क्विंटल, कमीत कमी 3550, सरसंद्र 3800, जास्तीत जास्त दर 3955 रुपये क्विंटल. बाजार समिती राहुरी वांबोरी आवक 16 क्विंटल, कमीत कमी 3200, सरसंद्र 3750, जास्तीत जास्त दर 3800 रुपये क्विंटल. बाजार समिती सिल्लोड आवक 18 क्विंटल, कमीत कमी 4000 रुपये क्विंटल. बाजार समिती कारंजा आवक 5000 क्विंटल, कमीत कमी 3550, सरसंद्र 3850, जास्तीत जास्त दर 4075 रुपये क्विंटल. बाजार समिती तुळजापूर आवक 145 क्विंटल, कमीत कमी 4000 रुपये क्विंटल. बाजार समिती राहता आवक 33 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्र 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4035 रुपये क्विंटल. बाजार समिती धुळे आवक 36 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्र 3855, जास्तीत जास्त दर 3855 रुपये क्विंटल. बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड आवक 426 क्विंटल, कमीत कमी 600, सरसंद्र 4100, जास्तीत जास्त दर 4152 रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर आवक 247 क्विंटल, कमीत कमी 3750, सरसंद्र 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4110 रुपये क्विंटल. बाजार समिती अमरावती आवक 4752 क्विंटल, कमीत कमी 3850, सरसंद्र 3945, जास्तीत जास्त दर 4041 रुपये क्विंटल. बाजार समिती जळगाव आवक 280 क्विंटल, कमीत कमी 2925, सरसंद्र 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4000 रुपये क्विंटल. बाजार समिती परभणी आवक 150 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्र 3950, जास्तीत जास्त दर 4000 रुपये क्विंटल. बाजार समिती अमळनेर आवक 20 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्र 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4000 रुपये क्विंटल. बाजार समिती हिंगोली आवक 600 क्विंटल, कमीत कमी 3625, सरसंद्र 3897, जास्तीत जास्त दर 4170 रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव आवक 320 क्विंटल, कमीत कमी 3620, सरसंद्र 3920, जास्तीत जास्त दर 4062 रुपये क्विंटल.
बाजार समिती मेहकर आवक 10,000 क्विंटल, कमीत कमी 3400, सर्वसंद्र 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4175 रुपये क्विंटल. बाजार समिती ताटकळस आवक 212 क्विंटल, कमीत कमी 3950, सर्वसंद्र 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4070 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड आवक 305 क्विंटल, जाते पांढरा कमीत कमी 3800, जास्तीत जास्त दर 4071 रुपये क्विंटल. बाजार समिती बारामती आवक 232 क्विंटल, कमीत कमी 3450, सर्वसंद्र 3990, जास्तीत जास्त दर 4000. ते मित्रांनो, या ठिकाणी जास्तीत जास्त दर 3991 रुपये क्विंटल. बाजार समिती जालना आवक 2554 क्विंटल, कमीत कमी 3500, सर्वसंद्र 3975, जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल. बाजार समिती अकोला आवक 2455 क्विंटल, कमीत कमी 3400, सर्वसंद्र 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4095 रुपये क्विंटल. बाजार समिती यवतमाळ आवक 908 क्विंटल, कमीत कमी 3950, सर्वसंद्र 4002, जास्तीत जास्त दर 4055 रुपये क्विंटल. बाजार समिती मालेगाव आवक 26 क्विंटल, कमीत कमी 3026, सर्वसंद्र 3895, जास्तीत जास्त दर 3895 रुपये क्विंटल. बाजार समिती चोपडा आवक 20 क्विंटल, कमीत कमी 3600, सर्वसंद्र 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4092 रुपये क्विंटल. बाजार समिती अवी आवक 603 क्विंटल, कमीत कमी 3000 रुपये, सर्वसंद्र 3850, जास्तीत जास्त दर 4050 रुपये क्विंटल. बाजार समिती चिखली आवक 800 क्विंटल, कमीत कमी 3550, सर्वसंद्र 3905, जास्तीत जास्त दर 4261 रुपये क्विंटल. बाजार समिती हिंगणघाट आवक 2892 क्विंटल, कमीत कमी 2700, सर्वसंद्र 3450, जास्तीत जास्त दर 4090 रुपये क्विंटल. बाजार समिती बीड आवक 50 क्विंटल, कमीत कमी 3900, सर्वसंद्र 3980, जास्तीत जास्त दर 4021 रुपये क्विंटल. बाजार समिती वाशिम आवक 3010 क्विंटल, कमीत कमी 3735, सर्वसंद्र 4895, जास्तीत जास्त दर 4911 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग आवक 300 क्विंटल, कमीत कमी 3850, सर्वसंद्र 3950, जास्तीत जास्त दर 4050 रुपये क्विंटल. उमरेड आवक 1105 क्विंटल, कमीत कमी 3200, सरसंद्र 3750, जास्तीत जास्त दर 4000 रुपये क्विंटल. बाजार समिती धामणगाव रेल्वे आवक 1000 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्र 3900, जास्तीत जास्त दर 4155 रुपये क्विंटल. वर्धा आवक 250 क्विंटल, कमीत कमी 3625, सरसंद्र 3950, जास्तीत जास्त दर 4130 रुपये क्विंटल.
भोकरदन पिंपळगाव रेणू आवक 26 क्विंटल, कमीत कमी 4000, जास्तीत जास्त 4100 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका आवक 96 क्विंटल, कमीत कमी 3800, सर्वसंद्र 3850, जास्तीत जास्त 3900 रुपये क्विंटल. बाजार समिती जिंतूर आवक 65 क्विंटल, कमीत कमी 3950, सर्वसंद्र 4000 रुपये, जास्तीत जास्त 4025 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर आवक 800 क्विंटल, कमीत कमी 3510, सर्वसंद्र 3735, जास्तीत जास्त 3955 रुपये क्विंटल. बाजार समिती मलकापूर आवक 1240 क्विंटल, कमीत कमी 3200, सर्वसंद्र 3711, जास्तीत जास्त 3970 रुपये क्विंटल. दिग्रस आवक 250 क्विंटल, कमीत कमी 3900, सर्वसंद्र 3950, जास्तीत जास्त 3975 रुपये क्विंटल. सावनेर आवक 31 क्विंटल, कमीत कमी 3200, सरसंद्र 3500, जास्तीत जास्त 3725 रुपये क्विंटल. जामखेड आवक 68 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्र 3950, जास्तीत जास्त 4000 रुपये क्विंटल.